क्रिप्टो करन्सीच्या नावाखाली गुंतवणूक करत असाल तर ही बातमी जरूर पूर्ण पहा. क्रिप्टो करन्सीच्या नावावर सोलापूरकरांची लाखोंची फसवणूक करण्यात आली. पुण्यामधल्या सोनेटिक्स नावाच्या कंपनीनं ऍपच्या माध्यमातून शिववर्स कॉइनद्वारे लोणावळा, परभणी, कोल्हापूर, गोवा, पुणे अशा अनेक ठिकाणी शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केलेले, लोकांना या कार्यक्रमाद्वारे गंडा घातलाय. मर्सिडीज, बीएमडब्ल्यू, फॉर्च्युनर, ब्रिझा अशा अनेक मोठ्या गाड्यांचा आमिष दाखवत आणि शंभर दिवसामध्ये पैसे दुप्पट होतील असं सांगत लोकांना अक्षरशः लुटण्यात आलंय.
माझी एक लाख साठ हजार इन्व्हेस्टमेंट आहे सोनेटेक्समध्ये आणि माझी पूर्ण रक्कम बुडवली आहे त्यांनी. मला लालच दिला होता की तुमचे पैसे वीस महिन्यामध्ये दहापट होतील असं सांगून मला त्यांनी त्यांच्या ॲपमध्ये गुंतवणूक करून घेतली आणि आज त्याची व्हॅल्यू आणि ॲप पण आमचं ओपन होत नाही आणि त्यांचाही रिप्लाय आम्हाला काही मिळत नाही. आम्ही आमच्या मित्रामार्फत त्यांना कॉल लावतो आहे तर उडवाउडवीचे उत्तर देतो, आज देतो, उद्या देतोय, गुरुवारपर्यंत भेटू आपण, गुरुवारी तुम्हाला ट्रान्सफर करू, गुरुवारी तुम्हाला पैसे देऊ, असं त्यांचं उत्तर द- दर एक महिन्याला त्यांचं नवीन काहीतरी आम्हाला.
लाखो गुंतवणूकदाराचे कमीत कमी पाच हजार कोटी रुपयेपर्यंतची गुंतवणूक ह्या ॲपच्या माध्यमातून झालेली आहे आणि तसे जे मुख्य सूत्रधार आहेत ॲडव्होकेट संतोष थोरात हे सध्या देशातनं फरार झालेले आहेत आणि ते दुबईमध्ये असल्याचं आम्हाला समजत आहे. मी आज तडकाफडकी केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाला तात्काळ ही सूचना दिलेली आहे की त्यांचे जे काही पाहुणे रावळे आहेत आणि त्यांच्या संबंधित जेवढे काही अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स तात्काळ फ्रीज करून आमचे जे काही बांधवांचे जे काही गुंतवणूक झालेले पैसे आहेत ते त्यांना मिळवण्यासाठी आम्ही न्याय द्यावा.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.